बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरमध्ये भाजपा आणि शिवबाठा आमने सामने आली होती. आदित्य यांच्या संभाजीनगरच्या दौऱ्याला भाजपाने विरोध केला. पोलिसांवर झालेला हल्ला दुर्दैवी असल्याचं यानंतर अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मात्र भाजपा आणि शिवबाठा ही आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे यांचा संभाजीनगर दौरा होता. या दौऱ्याला विरोध करण्यात आलेला आहे. भाजपाकडून विरोध केला आणि यावेळी पोलिसांना सौम्य लाठीमार देखील करावा लागला. भाजपा आणि शिवबाठामध्ये राडा झाला. राड्याला शमवण्यासाठी म्हणून पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. शिवाय कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. यानंतर राजकीय वर्तुळामधून देखील प्रतिक्रिया येत आहेत. आदित्य ठाकरे हे देखील यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे.
हे सगळं काय करतात, पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात. भित्रटच सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं. आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो, शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
पूर्णपणे पंतप्रधानांचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तरी शिवसैनिक पूर्ण उरू शकतात.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी लाईव्हद्वारा जोडले गेलेले आहेत. विजय, शिवबाठा आणि भाजपामध्ये जो राडा झाला त्यानंतर पोलिसांना लाठीमार देखील करावा लागला आणि आदित्य ठाकरे यांनी आता माध्यमांशी संवाद साधलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भाजपा उगाचच हा हे खरं तर आरोप करत आहे किंवा निवडणुका आहेत, लढाया नाहीयेत असं देखील वक्तव्य आदित्य ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. विजय विजय माझा आवाज येतोय?
नक्कीच जर पाहिलं गेलं आदित्य ठाकरे दोन दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर नक्कीच जर पाहिलं गेलं तर दोन दिवस जे आहे आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहेत आणि या ठिकाणी जर पाहिलं रामा हॉटेलमध्ये ते मुक्कामी होते. आज त्यांचा पैठण दौरा देखील होता. यावेळी जर पाहिलं गेलं तर भाजपकडून जे आहे ते त्यांच्या हॉटेल समोर बाहेर समोर आंदोलन करण्यात आलं होतं. आणि यावेळी जर पाहिलं गेलं तर ShivSena आणि भाजप दोन्ही समोरासमोर आले होते, दोघं एकमेकांना भिडले. तर त्यामुळे जर पाहिलं गेलं पोलिसांना या ठिकाणी लाठीचार्ज देखील करावा लागला होता.
त्यामुळे भाजप जे आहे त्यांनी आता एकमेकांच्या समोर आल्यामुळे आता काल जर पाहिलं गेलं तर पंतप्रधान छत्रपती संभाजीनगरहून जळगावला गेले होते, त्यावेळी त्यांच्या विरोधात जे आहे ते या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली होती, निदर्शने करण्यात आले होते. अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. त्याचा राग म्हणून जो आहे तो आज भाजप आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याला विरोध करताना पाहायला मिळत आहे आणि वेगवेगळे प्रकरण जे आहे ते खोदून काढत आहे, असा प्रकार देखील जे आहे ते आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर विरोधी पक्ष नेते यांनी देखील म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी देखील म्हटलं आहे की सरकार हे सध्या आता महिलांच्या सुरक्षेसाठी अपयशी ठरत आहे, त्यामुळे भाजप हे सगळं घडवून आणत आहे असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
जी जी विजय, अंबादास दानवे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांची पोलिसांसोबत बाचाबाची देखील झाली होती. विजय,
नक्कीच जर पाहिलं गेलं ज्यावेळी ShivSena भाजप समोर समोर आले त्यावेळेस दानवे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि दानवे देखील त्या ठिकाणी गेले होते, त्यामुळे पोलिसांनी दानवेंना देखील पकडले होते. त्यामुळे पोलिसांमध्ये आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यामध्ये धरपकड देखील झाली होती आणि त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज केला, त्याचा राग जो आहे तो शिवसैनिकांवरती आला होता. त्यामुळे भाजप आणि ShivSena दोघांमध्ये जे आहे ते धरपकड देखील झाली होती. अनेक जर पाहिलं गेलं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांवर चप्पल देखील फेकली होती. त्यामुळे जे गोंधळ निर्माण झाला होता त्यामुळे पोलिसांना मदत करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील या ठिकाणी करावा लागला होता आणि त्यानंतर तब्बल अर्धा तास जो आहे तो गोंधळ हॉटेल बाहेर चालू होता, त्यामुळे पोलिसांनी मदत करून हा वाद मिटवला.
जी
त्यानंतर आदित्य ठाकरे यांची देखील प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे. केवळ मला विरोध करायचा म्हणून हे आंदोलन त्यांनी केलं असल्याचं देखील आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.